पहिल्यांदा सांगितलं की आम्ही जिल्ह्याच्या बाहेर मुंबईच्या बाहेर का पडलो तर मुंबईला खूप गर्दी आणि कामाच्या निमित्तानं लोक यायचे तर मग आपण जिल्ह्यात जाऊन आपण रिलीफ का देऊ देत्या दे देऊ नये यासाठी हा दौरा होता गोंडारला भोंडारला पण जाऊन अक्षय भालेरावच्या जा घरी त्याला कॉम्पेन्सिएट केलेलं त्याची नोकरी आणि नंतर पुढं काय आहे त्यानंतर त्याचे आई आणि वडील काल मला परत भेटून पण पर गेले आणि समाज कल्याण अंतर्गत संचलित असणाऱ्या ज्या हॉस्टेल्स आहेत मुला मुलींच्या त्यांना सगळ्यांना मी भेटी दिल्या त्याच्यामध्ये सुरक्षेच्या बाबतीमध्ये हा सगळी गरिबांची शोषित बहुजनांची लेकरं असतात त्यांच्या जेवणाच्या वेळा त्यांना वेळ मिळतं आहे का नाही काही आरोग्याच्या मेडिकल तपासण्या असतात त्या होतात की नाही अशा सगळ्या गोष्टींवर चर्चाखाली ज्या त्रुटी आढळलेल्या होत्या समाजकल्याणची टीम माझ्यासोबत होती मी त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे आणि पुन्हा मी येत राहणार आहे म्हणजे नेक्स्ट मंथ पण मला या जिल्ह्यातल्या सगळ्या दलित वस्तीतल्या महानगरपालिका आणि नगरपालक काय सोळा महानगर नगर परिषद आहेत त्यांना पण तपास समाज समाजकल्याणचे जे वर्गवारी केलेले आहे त्या एस सी एस टीच्यासाठीचे आलेली जी फंडिंग आहे ती इतरत्र वर्ग न करता तिकडेच खर्च झाली होते का म्हणून मी येत राहणार आहे आणि त्यावरती आता आयोग लक्ष ठेवून असणार आहे आमच्या हिताचं आमच्या हक्काचं आमचा वाटा आम्हाला मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही त्याच्यावर लक्ष घातलेलं आहे सुधारपणा करत असेल तर ते कारवाईला त्यांना सापड सदरील पत्रकार परिषदेमध्ये दिव्यांगाच्या बाबतीत एक प्रश्न उपस्थित झाला यावर आपली प्रतिक्रिया नाही दिव्यांगाच्या न्याय हक्कासाठी तर हे बघा कसं असतं जो निसर्गानं त्यांना त्या पद्धतीनं जर हे होत असेल तर नक्कीच शासनाला आम्ही त्याचा पाठतो राज्यभंगाच्या त्या प्रश्नाच्या संदर्भात आम्ही नक्कीच शासनाकडे त्याच्या कारवाई जो करत नसेल कोणी कारवाई तर त्यावरती आम्ही समजलो अनुकंपा धारकाचे अजून जे सफाई कामगार आहेत त्यांचे अजून फाईली अजून ते रखलेलेच आहेत काय अजून ऑर्डर भेटलेलीच नाही त्याच्यावर काय तेच सांगितलं ना मी की लाड पागे समितीनं आणि कोर्टानं क्लिअर कट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि जर तुमच्या काही निदर्शनाचं असेल तर मला माझ्यासमोर आणा आम्ही त्यांच्यावर कारवाई करू आणि कारवाई करण्यापेक्षा खरं त्याला रिलीफ मिळण्याचं मत होते त्या ऑर्डर आपण त्यांना अधिकाऱ्यांना द्यायला आलो कशात अडकलं हे कळलं तर पाहिजे ना आपन, चार सदस्य सर आपण अक्षय भालेरावच्या कुटुंबियांना भेट दिली तर आ, काय तरतूद केली किंवा काय त्याला बेनिफिट्स त्याला ज्या शासनानं मिळणाऱ्या ज्या सेवा सुविधा होत्या आणि त्याच्या भावाला नोकरी देण्यात आलेली आहे आणि उर्वरित त्यांच्या काही प्रश्न होते ते समाज कल्याण अधिकाऱ्यांना मी इन्स्ट्रक्शन दिले तरी सुद्धा त्या गावामध्ये काय परिस्थिती आहे आपण प्रत्यक्ष भेटला तर आपल्याला काय जाणवलं रात्रीचा अंधार होता पंधरा मिनिटांची भेट होती ते समोर बसलेले होते आपल्या अख्ख्या गावाचा आढावा आम्हाला हो, त्या पंधरा मिनिटात कसा मिळाला माहिती तर घेतली घेणार त्यांची आई भेटली वडील भेटली त्यांनी त्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात मला सांगितलं त्यांना काय आडी अडचणी आड़ होते मला समज केलं बोलतो अधिकारी होते त्यांना मी सांगितलं हो ना तक्रारी आम्हाला नाही तक्रार केलेली नाही त्यांनी फक्त त्यांच्या रोपरी संदर्भातला आणि आम्हाला काही जमीन अजून काय आम्हाला जगण्याच्या साठी काही साधन प्राप्त होतं काय हे विचारलं त्यांनी काही तक्रारी केलेली नाही no